कसं आहे माहिती आहे का, देश आपला आता आधुनिक होत चालला आहे आणि सगळं काही बदलत चाललं आहे. जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळापासून काही काही गोष्टी अगदी एवढ्या मोठ्या प्रमाणात बदलत आहेत की एवढा मोठ्या प्रमाणात बदल कशा पद्धतीनं होत आहे हे आता आपण आपल्या डोळ्यांना सुद्धा बघत आहोत. मागच्या काही कार्यकाळामध्ये जर आपण बघितलं तर सुरुवातीला लोकांकडे ब्लॅक अँड व्हाईट मोबाईल होते, नंतर गाण्याचे मोबाईल आले, मग कॅमेऱ्याचे मोबाईल आले आणि आता कशा कशा पद्धतीचे मोबाईल आले, कशा पद्धतीनं सगळं काही बदलत चाललं आहे हे सुद्धा आपण पाहिलं. पहिले black and white T V होती, गावामध्ये गल्लीमध्ये कोणाकडे तरी एकाकडे टी व्ही असायची, तिथं सगळे लोक बघायला जायचे. आता घरोघरी टी व्ही झाल्या, कलर टी व्ही झाल्या, मोठाल्या टी व्हीच्या एल सी डी टी व्ही झाल्या, अशा पद्धतीनं जगाने मोठा बदल पाहिलेला आहे. पण आता मात्र एक मोठा बदल राज्यामध्ये आणि देशामध्ये येताना आपल्याला दिसतोय आणि तो मोठा बदल म्हणजे घरोघरी असणारे जे लाईट मीटर आहेत, म्हणजे वीज मीटर आहेत, त्या वीज मीटरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल केला जाणार असल्याची माहितीसुद्धा आपल्याला मिळत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर आपण पाहिलं तर अनेक लोक मीटरमध्ये काड्या करत असतात, वीज बिल थकवत असतात आणि वीज बिल कशा पद्धतीनं कमी येईल असे सुद्धा प्रयत्न काही लोक करत असतात. पण मात्र हे सगळं प्रयत्न थांबवण्यासाठी, वीज चोरी थांबवण्यासाठी सरकारकडून, महावितरणाकडून कुठंतरी नवीन स्मार्ट मीटर बनवण्याची प्रक्रिया चालू केली जाते. त्या पद्धतीचा ठरावसुद्धा झालेला आहे आणि त्या पद्धतीचं कामसुद्धा चार मोठ्या कंपन्यांना देण्यात आलेलं आहे. पण नेमकी ही सगळी प्रक्रिया कधीपासून चालू होणार आहे आणि ही संपूर्ण नवीन प्रीपेड स्मार्ट मीटरची भानगड तरी काय आहे हे आपण आजच्या सविस्तर व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तुम्ही जर अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर आधुनिकतेकडं आपण जातोय, सगळ्या काही गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणात बदल पाहतोय. त्याच पद्धतीनं घरोघरी लावलेले जे वीज मीटर आहेत ते मीटरसुद्धा आता बदलले जाणार आहेत अशी सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. कारण की यामध्ये जे स्मार्ट मीटर आहेत ते प्रीपेड स्मार्ट मीटर असणार आहेत आणि या प्रीपेड स्मार्ट मीटरमध्येच सगळं काही दडलेलं आहे. प्रीपेड म्हणजे अगोदरच त्या लाईटचे, त्या मीटरचे पैसे भरायचे आणि मग जेवढ्या दिवसाचं तुम्ही रिचार्ज केलं आहे तेवढ्या दिवसाचं लाईट तुम्ही त्या ठिकाणी वापरायची. जेवढ्या दिवसाचं रिचार्ज संपलं की मग पुन्हा रिचार्ज करायचं आणि पुन्हा एकदा ती वीज वापरायची. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण मोबाईलला रिचार्ज करतो त्याच पद्धतीची सिस्टम आता घरोघरी लावण्यात आलेल्या मीटरमध्ये सुद्धा येणार आहे. पण मात्र हे जे प्रीपेड स्मार्ट मीटर असणार आहे ते मीटर बारा हजार रुपये किमतीचं असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. मग आता हे बारा हजार रुपयाची जी रक्कम आहे ती महावितरण कंपनी देणार आहे का मग ते आपण स्वतः ग्राहकांनी द्यायची, असा सुद्धा संभ्रम ग्राहकांमध्ये आणि कंपनीमध्ये झालेला आपल्याला दिसतोय. त्यावर अजून सविस्तरपणे कोणीही संपूर्ण माहिती दिलेली नाही. पण मात्र यामुळं खरंच ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण होईल असंच वाटतंय, कारण की एखाद्या वेळेस असे मीटर लावले जरी आणि त्याचं नुकसान जरी झालं तर मग त्याची जबाबदारी कोणाची असणार आहे, काय असणार आहे. आणि अजूनही आपल्या राज्यामध्ये असे जे लोक आहेत ते अजून एवढे स्मार्ट झालेले आहेत का की ज्यांना घ घरी बसल्या बसल्या मीटरचं रिचार्ज करता येईल, सगळं काही वापरता येईल, यासुद्धा गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीनं स्मार्ट मीटर जे आहेत प्रीपेडचे ते बसवले गेले पाहिजेत, कारण की आता हे सगळं धोरण आलेलं आहे आणि याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मोठ्या चार कंपन्यांना देण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे अदानी समूह यांना या मीटरचं काम देण्यात आलं आहे. त्याबरोबर जी एन सी सी कंपनी आहे तिलासुद्धा काम देण्यात आलं आहे आणि ती त्याच्यानंतर मोनोटोकोला नावाची एक कंपनी आहे, जिनस नावाची एक कंपनी आहे. या चार मोठ्या कंपन्यांना या स्मार्ट मीटर प्रीपेडचं काम देण्यात आलं आहे आणि लवकरच या सगळ्या गोष्टीच्यामध्ये आपल्याला चेंजेस दिसून येतील. घराघरामध्ये लावलेले मीटर बदलले जातील, पण मात्र त्याला सुरुवात कधीपासून होणार हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल, कारण की डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या सगळ्या गोष्टीची घोषणा झालेली आहे. जानेवारीपासून सुरुवात होईल असं सांगण्यात आलं होतं. आता मार्च आला, मार्चमध्ये सुद्धा आचारसंहिता लागणार आहेत, लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ही प्रक्रिया नेमकी कधीपासून चालू होती, आता याचा ग्राहकांना फायदा होणार आहे, नुकसान होणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.